आषाढी एकादशीला विठुरायाच्या भेटीसाठी दिंडीतून हजारो वारकरी पायी जातात. या वारकऱ्यांना panhala तालुक्यातील अतकीरवाडी इथल्या पी के बिर्याणी समूहानं फराळ वाटप केलं. या समूहानं अनेक वर्षापासून फराळाची परंपरा जपली आहे. लोणंद ते नीरा मार्गावर दिंडीतील वारकऱ्यांना या समूहाच्या वतीनं साहित्य वाटप करण्यात आलं. panhala तालुक्यातील अतकीरवाडी इथले युवा उद्योजक कृष्णात पाटील हे पुणे इथल्या पी के बिर्याणी समूहाच्या वतीनं वर्षभर विविध उपक्रम राबवतात. या समूहाच्या वतीनं अनेक वर्षापासून आषाढी एकादशीला पंढरपूरला दिंडीतून जाणाऱ्या वारकऱ्यांना फराळाचं वाटप केलं जातं. यावर्षी लोणंद ते नीरा मार्गावरील वारकऱ्यांना पी के समूहाच्या वतीनं एक हजार किलो फराळ आणि दोन हजार पाणी बॉक्सचं वाटप करण्यात आलं. विठ्ठल भक्तांच्या सेवेसाठी हा उपक्रम यापुढेही सुरू ठेवण्याचा मानस कृष्णात पाटील आणि प्रकाश पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी विलास पाटील, विठ्ठल पाटील, शिवाजी पाटील, प्रकाश गोटम, धर्माजी विटेकर, गणपती पाटील, तानाजी शेंडगे, संभाजी पाटील, संजय राऊत, दिलीप घोरपडे, विष्णू गावडे उपस्थित होते.